कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून नुकतीच आरटीई प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या पात्र लाभार्थ्यांच्या यादीत सधन कुटुंबातील विद्यार्थ्यांचा समावेश दिसून येत आहे. त्यामुळे वंचित आणि दुर्बल घटकातील विद्यार्थी आरटीई लाभापासून दूर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची यादी रद्द करावी अशी लेखी मागणी अलिबाग येथील चिंतामणराव केळकर विद्यालयाचे अध्यक्ष अमर वारडे यांनी केली आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाकडून अठ्ठावीस विद्यार्थ्यांची यादी आरटीई प्रवेशासाठी चिंतामणराव केळकर विद्यालयाकडे पाठवण्यात आली. मात्र यादीतील तेवीस विद्यार्थी शाळेपासून एक किलोमीटर अंतरावरच्या परिसरातील नाहीत. एका विद्यार्थ्याचा पत्ता हा छत्तीसगड येथील दाखवण्यात आला आहे. यादीतील चार विद्यार्थी या शाळेत यापूर्वी फी भरून शिक्षण घेत आहेत. तेच विद्यार्थी आता वंचित आणि दुर्बल म्हणून शाळेत प्रवेशासाठी अर्ज करत आहेत.
आर टी ईच्या कायद्यातलं पहिलं कलम असं आहे की मुलगा चालत शाळेत जाऊ शकला पाहिजे आणि म्हणून कायद्यामध्ये एक किलोमीटर अंतराचं बंधन घातलेलं आहे. कायद्यात शाल असा शब्द आहे, म्हणजे ते बंधनकारक आहे. प्रत्यक्षात आमच्याकडे पाठवलेल्या यादीतली सगळे विद्यार्थी हे एक किलोमीटरच्या बाहेरचेच आहेत, म्हणजे जे शाळेत चालत येऊ शकणार नाहीत, ज्यांना कुठल्या तरी वाहनाने यावं लागेल, तो खर्च त्या पालकांना परवडणार आणि शाळेची फक्त अकरा हजार पाचशे रुपये त्यांना फी फी परवडणार नाही. हा जो विरोधाभास आहे, या विरोधाभासामुळे आमची तक्रार. सर्वाधिक ॲडमिशन इंग्रजी माध्यमासाठीच सरकार देत आहे आर टी ई खाली, मराठी माध्यमासाठी एकही ॲडमिशन देत नाहीत आर टी ई खाली. असा गेल्या नऊ सालापासूनचा अनुभव आहे. म्हणजे सरकारच इंग्रजी माध्यमाला प्रोत्साहन देत आहे. मराठी काय याची भाषा जाहीर झाली राजभाषा म्हणून किंवा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्याला काळं फासण्याचं काम सरकार कृतीतनंच करते. शिक्षणातनंच मराठी कशी हद्दपार होईल ते बघतायत ते.